Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पिंपरखेड येथील रोहन विलास बोंबे वय तेरा याच्या मृत्यूनंतर पुणे नाशिक महामार्गावर नंदी चौक भोरवाडी येथे झालेल्या रास्ता रोको आंदोलनाप्रकरणी मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. माजी सभापती देवदत्त निकम, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अरुण गिरे, जिल्हा प्रमुख सुरेश भोर, शिवसेना नेते रमेश येवले, माजी सरपंच दत्ता गांजाळे, स्वाभिमानीचे प्रभाकर बांगर यांच्यासह दोनशे ते अडीचशे कार्यकर्त्यांवर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. रोहन विलास बोंबे याचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर जनतेचा रोष उफाळून आला. नागरिकांनी पुणे नाशिक महामार्गावर नंदी चौक भोरवाडी येथे रास्ता रोको आंदोलन केले. हे आंदोलन तब्बल सोळा तास चालले. प्रशासन आव्हान करत असतानाही पालकमंत्री आणि वनमंत्री घटनास्थळी येईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा घेण्यात आला. आतापर्यंत झालेल्या आंदोलनामध्ये सर्वाधिक वेळ चाललेला रास्ता रोको भोरवाडी येथे झाला. वाहनांच्या लांबवर लांब रांगा लागल्या होत्या. सकाळी अकरा वाजता सुरू झालेले आंदोलन मध्यरात्री दोन वाजता पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी आंदोलकांची भेट घेतल्यानंतर मागे घेण्यात आले. दरम्यान आता मंचर पोलिसांनी रास्ता रोको करणाऱ्या आंदोलकांवर गुन्हे दाखल केले. पोलीस कॉन्स्टेबल अजित पवार यांनी या संदर्भात फिर्याद दिली. त्यानुसार माजी सभापती देवदत्त निकम, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अरुण गिरे, जिल्हा प्रमुख सुरेश भोर, शिवसेना नेते रमेश येवले, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर, माजी सरपंच दत्ता गांजाळे, नरेश ढोमे, शरद बोंबे, सचिन बोंबे, भोलानाथ पडवळ, किरण ढोबळे, दिलीप वाळुंज, रवींद्र वळसे, पूजा वळसे, निलेश वळसे, सुभाष पोकळे, दामू अण्णा घोडे, विकास गायकवाड, कुणाल बाणखेले, विशाल वाबळे, धोंडीभाऊ भोर, बाळासाहेब बाणखेले, नित्यानंद येवले, वनाजी बांगर, अजित चव्हाण, दीपक पोखरकर, भाऊसाहेब सावंत, राजेंद्र दाभाडे, विकास वरे, वैभव पोखरकर आणि इतर दोनशे ते अडीचशे कार्यकर्ते यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. बेकायदेशीर जमाव जमवून पुणे नाशिक महामार्गावर वाहने अडवून लोकसेवक यांनी दिलेल्या आदेशाचे पालन न करता लोकसेवकाचे सार्वजनिक कार्य पार पाडण्यास अटकाव करून रास्ता रोको आंदोलन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्याचं फिर्यादीत म्हटलंय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.